नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दिपेश म्हात्रे फाउंडेशनतर्फे दहीहंडीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. सम्राट चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या दहीकाला महोत्सवामध्ये प्रथम दहीहंडी फोडण्याचा मान रिक्षा चालकांना देण्यात येणार असल्याचे युवा सेना सचिव व माजी सभापती दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. आकर्षक रोख बक्षिसे, संस्कृती आणि परंपरांच्या पाऊलखुणांचा महोत्सव, भगवान नरसिंह व सुप्रसिद्ध गायक संजू राठोड, गुलाबी साडी फेम हे ह्यावेळचे प्रमुख आकर्षण आहे.
यावर्षी आपण दहीकाला उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे 27 तारखेला आणि या दहीहंडीमध्ये आपण रिक्षा चालकांना एक विशेष मान दहीहंडी फोडण्याचा देतोय, जेणेकरून रिक्षावाल्यांच्याबद्दल जे शहरामध्ये किंवा नागरिकांमध्ये जो रोष असतो तो कुठेतरी कमी व्हावा आणि रिक्षाचालकांबद्दल थोडं चांगलं मत लोकांचं व्हावं याच्यासाठी आणि रिक्षाचालकांनी देखील समाजासाठी आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी आपण हा एक प्रयत्न करतोय. रिक्षाचालकांना एक संधी देऊन रिक्षाचालकांबद्दलचं लोकांचं मत बदलण्याचं आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. कारण रिक्षाचालक आपण बघितलं असेल तर अनेक वेळा रिक्षाचालक एक चांगलं काम या शहरासाठी करत असतात. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसेल तेव्हा पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोचवणं, त्याचबरोबर पेशंट काही लोकांचे दागिने जेव्हा ह्याच्यामध्ये राहतात रिक्षामध्ये ते परत देण्याचं काम किंवा अनेक वेळा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रिक्षावाले चांगल्या पद्धतीने काम करत असतात. तर त्यांचं हे काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे. पण या वर्षी महिलांसाठी तर दरवर्षीच आपण हंडी करत असतो, पण एक महिला सुरक्षा हंडी असं आपण या हंडीला एक नाव दिलेलं आहे आणि ती महिलांच्या माध्यमातून ती हंडी फोडली जाणार आहे आणि महिला सुरक्षिततेचा एक संदेश सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं आणि समाजामध्ये जनजागृती करण्याचा एक आम्ही प्रयत्न करणार आहे. आपण बघत असाल तर आपल्या शहरामध्ये रस्त्याचं रुंदीकरण झालेलं नाही, रस्ते अरुंद आहेत आणि या अरुंद रस्त्यांवर दरवर्षी सर्वच पक्षाचे लोक मोठ्या प्रमाणात कमानी उभारत असतात. मी स्वतः एक निर्णय घेतलेला आहे की मी कुठल्याही प्रकारच्या कमानी जोपर्यंत रस्ते रुंदीकरण होत नाही तोपर्यंत या शहरामध्ये उभारणार नाही, जेणेकरून लोकांना ट्रॅफिक आणि धोकादायक स्थिती निर्माण होऊ नये. आपण बघितलं असेल तर या कमानींमुळे मोठ्या प्रमाणात शहरामध्ये ट्रॅफिक जॅमची समस्या लोकांना सहन करावी लागते आणि मी माझा निर्णय तर घेतलेलाच आहे, परंतु मी एक पत्र, खुलं पत्र देखील सर्व पक्षांना लिहिलेलं आहे की या कमानींचा जो पाऊस पडतो आपल्या शहरामध्ये आणि त्यांच्यामुळे जी ट्रॅफिकची समस्या निर्माण होते त्याच्यासाठी आपण सगळ्या पक्षांनी एक जबाबदारीने वागलं पाहिजे आणि या शहरामध्ये कुठेही कमानी उभारल्या नाही पाहिजे अशी विनंती मी सर्व पक्षाच्या लोकांना करणार आहे. सेलिब्रिटी गुलाबी साडी फेम संजू राठोड हे जे खूप फेमस कलाकार आहेत, हे देखील आपल्या कार्यक्रमामध्ये लाईव्ह परफॉर्म करणार आहेत. त्याचबरोबर विनायक माळी, अनेक सेलिब्रिटी, आपल्याला सरप्राईज सेलिब्रिटी देखील इथे या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. तरी डोंबिवलीतील सर्व नागरिकांना या सांस्कृतिक नगरीमध्ये, या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं अशी मी विनंती करेल. आणि त्याचबरोबर कृष्ण जन्मोत्सव देखील आपण मोठ्या प्रमाणात इथे साजरा करणार आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.